जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत SBI Platinum Jubilee Asha स्कॉलरशिपबद्दल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या स्कॉलरशिपची पात्रता, फायदे आणि याची अर्ज प्रक्रिया. म्हणून मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, सर्वात आधी आपण या योजनेची प्रस्तावना पाहूया. SBI Platinum Jubilee Asha Scholarship ही योजना SBI फाउंडेशनद्वारे सुरू करण्यात आली आहे. तिचा मुख्य उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल व गुणवान विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी मदत करणे आहे. या योजनेमुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक स्वप्नांकडे लक्ष देण्यासाठी आर्थिक अडचणींचा त्रास होणार नाही. ही योजना 9वी ते पोस्टग्रॅज्युएट स्तरपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या स्तरानुसार वेगवेगळ्या रकमेची शिष्यवृत्ती दिली जाते, ज्यांचा वापर फी, पुस्तके, नोट्स, प्रयोगशाळा खर्च आणि इतर शैक्षणिक गरजांसाठी केला जातो. SBI Platinum Jubilee Asha Scholarship विद्यार्थ्यांना केवळ आर्थिक मदत पुरवत नाही, तर त्यांच्या शैक्षणिक विकास सुनिश्चित करते. जे विद्यार्थी उत्कृष्ट कामगिरी करतात, त्यांना या योजनेतून प्रोत्साहन दिले जाते, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि त्यांना त्यांच्या क्षमतेनुसार उज्ज्वल भविष्यासाठी तयारी करता येते. मित्रांनो, ही योजना विद्यार्थ्यांच्या मेहनतीला प्रोत्साहन देते आणि शिक्षणावर लक्ष केंद्रित करण्यास मदत करते. आर्थिक अडचणी कमी झाल्यामुळे विद्यार्थी स्वतःला शिक्षणात पूर्णपणे गुंतवू शकतात, ज्यामुळे त्यांचे शैक्षणिक यश सुनिश्चित होते. SBI Platinum Jubilee Asha Scholarship ही योजना विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्णसंधी आहे. ती विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी आवश्यक साधनसामग्री आणि आर्थिक मदत पुरवते, ज्यामुळे प्रत्येक विद्यार्थी आपल्या क्षमतेनुसार शिक्षण पूर्ण करून यशस्वी भविष्यासाठी तयार होतो. मित्रांनो, आता आपण या योजनेची पात्रता पाहूया. SBI Platinum Jubilee Asha स्कॉलरशिपसाठी अर्ज करणारा विद्यार्थी भारतीय नागरिक असावा लागतो. योजनेचा मुख्य उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल पण शैक्षणिकदृष्ट्या गुणवान विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करणे आहे. त्यामुळे फक्त भारतीय नागरिकांना या शिष्यवृत्तीचा लाभ दिला जातो. ही योजना 9वी ते पोस्टग्रॅज्युएट स्तर पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. प्रत्येक शैक्षणिक स्तरानुसार वेगवेगळ्या प्रकारच्या शिष्यवृत्ती उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांनी त्यांच्या स्तरानुसारच अर्ज करणे आवश्यक आहे, जेणेकरून योग्य प्रकारची आर्थिक मदत मिळू शकेल.
अर्जदाराच्या कौटुंबिक वार्षिक उत्पन्नाची निश्चित मर्यादा आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 ते 3 लाखांपर्यंत असावे. यामुळे खरोखर गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना प्राथमिकता दिली जाते, जेणेकरून त्यांचा शिक्षणाचा प्रवास सुखकर होईल. अर्जदाराने मागील शैक्षणिक वर्षात चांगली कामगिरी केली असल्याची खात्री असावी. शिक्षणात उत्कृष्ट निकाल, गुण किंवा परीक्षेतील कामगिरी महत्त्वाची आहे. ही निकष विद्यार्थ्यांना मेहनतीच्या प्रोत्साहन देतात आणि फक्त गुणवान विद्यार्थ्यांना प्राधान्य मिळते. एकूणच अर्जदार पात्र असल्याची खात्री करण्यासाठी नागरिकत्व, वय, शैक्षणिक गुणवत्ता आणि आर्थिक स्थिती या सर्व निकषांचा विचार केला जातो. या सर्व पात्रता निकषांची पूर्तता करणारा विद्यार्थीच SBI Platinum Jubilee Asha Scholarship 2025साठी अर्ज करू शकतो आणि शिष्यवृत्ती मिळवू शकतो.
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत देखील व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील.
मित्रांनो, आता आपण शिष्यवृत्तींचे प्रकार पाहूया. SBI Platinum Jubilee Asha Scholarship विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारच्या शिष्यवृत्ती उपलब्ध करून देते. यामुळे प्रत्येक विद्यार्थी आपल्या शैक्षणिक स्तरानुसार आणि पात्रतेनुसार अर्ज करू शकतो. शिष्यवृत्तींचे प्रकार वेगवेगळ्या शैक्षणिक स्तरावर आधारित आहेत, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या गरजेनुसार मदत मिळू शकेल. पहिली शिष्यवृत्ती आहे माध्यमिक शिष्यवृत्ती, म्हणजेच सेकंडरी स्कॉलरशिप. ही शिष्यवृत्ती 9वी व 10वी विद्यार्थ्यांसाठी आहे. या श्रेणीतल्या विद्यार्थ्यांना फी, पुस्तके, नोट्स आणि इतर शैक्षणिक खर्चासाठी आर्थिक मदत मिळते. यामुळे विद्यार्थी शैक्षणिक अडचणींशिवाय शिक्षणावर लक्ष केंद्रित करू शकतात. दुसरी शिष्यवृत्ती आहे उच्च माध्यमिक शिष्यवृत्ती, म्हणजेच हायर सेकंडरी स्कॉलरशिप. ही शिष्यवृत्ती 11वी व 12वी विद्यार्थ्यांसाठी आहे. अर्जदारांची निवड त्यांच्या गुणवान आणि आर्थिक गरजेनुसार केली जाते. विद्यार्थ्यांना या स्तरावर शिक्षणासाठी आवश्यक ती आर्थिक मदत पुरवली जाते, ज्यामुळे ते पुढील शिक्षणासाठी तयार होऊ शकतात.
तिसरी शिष्यवृत्ती आहे कॉलेज व्यावसायिक शिष्यवृत्ती, म्हणजेच कॉलेज प्रोफेशनल स्कॉलरशिप. ही शिष्यवृत्ती इंजिनिअरिंग, मेडिकल, ITI, polytechnic आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रम घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे. यात विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी फी, पुस्तके, नोट्स, प्रयोगशाळा खर्च आणि इतर शैक्षणिक गरजांसाठी आर्थिक मदत दिली जाते. मित्रांनो, चौथी शिष्यवृत्ती आहे विशेष गुणदर्शन शिष्यवृत्ती, म्हणजेच मेरिट टॅलेंटेड स्कॉलरशिप. ही शिष्यवृत्ती उत्कृष्ट गुण, कौशल्य किंवा इतर विशेष क्षमता असलेल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून दिली जाते. यामुळे विद्यार्थी आपली क्षमता सिद्ध करू शकतात आणि त्यांच्या शैक्षणिक यशासाठी आवश्यक आर्थिक मदत मिळते. मित्रांनो, आता आपण पाहूया या स्कॉलरशिप कोणत्या वर्गासाठी आहेत. SBI Platinum Jubilee Asha Scholarship ही योजना सर्व भारतीय विद्यार्थी वर्गासाठी खुली आहे, पण विशेष लक्ष आर्थिकदृष्ट्या दुर्बल, गरजू आणि शैक्षणिकदृष्ट्या गुणवान विद्यार्थ्यांवर आहे. यामध्ये विद्यार्थी SC म्हणजेच शेड्यूल कास्ट, ST म्हणजेच शेड्यूल ट्राईब, OBC म्हणजेच ऑदर बॅकवर्ड क्लासेस, EBC म्हणजेच इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास आणि सामान्य वर्ग म्हणजेच जनरल कॅटेगरी यांचा समावेश होतो. ही योजना जातभेद न करता विद्यार्थ्यांना त्यांच्या आर्थिक गरजेनुसार मदत करण्यासाठी आहे. म्हणजे गरीब पण गुणवान विद्यार्थी या शिष्यवृत्तींचा लाभ घेऊ शकतो. SC, ST आणि OBC वर्गातील विद्यार्थ्यांना प्राधान्य दिले जाते, कारण या वर्गातील अनेक विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी आर्थिक अडचणी येतात. तरी ही योजना सर्व पात्र विद्यार्थ्यांसाठी खुली आहे आणि निवड करताना विद्यार्थ्यांच्या आर्थिक परिस्थिती, शैक्षणिक गुणवान आणि मेहनत यांचा विचार केला जातो. यामुळे सुनिश्चित होते की सर्व गरजू आणि गुणवान विद्यार्थ्यांना योग्य प्रकारची शिष्यवृत्ती मिळेल, जेणेकरून त्यांचा शिक्षण प्रवास अडथळ्याशिवाय सुरू राहील आणि ते उज्ज्वल भविष्यासाठी तयार होऊ शकतील. मित्रांनो, आता आपण या शिष्यवृत्तीचे फायदे पाहूया. SBI Platinum Jubilee Asha Scholarship विद्यार्थ्यांना आर्थिक मदत पुरवते, ज्यामुळे त्यांच्या शिक्षणात येणाऱ्या अडचणी कमी होतात. विद्यार्थ्यांना फी, पुस्तके, नोट्स आणि इतर शैक्षणिक खर्चासाठी थेट मदत मिळते, ज्यामुळे विद्यार्थी शिक्षणावर लक्ष केंद्रित करू शकतात आणि त्यांच्या शैक्षणिक स्वप्नांकडे पुढे जाऊ शकतात.
ही शिष्यवृत्ती केवळ फीसाठी नाही तर शैक्षणिक साधन सामग्रीसाठी देखील मदत करते. यामध्ये विद्यार्थ्यांना प्रयोगशाळा खर्च, स्टेशनरी, नोटबुक्स, ऑनलाईन कोर्सेस आणि इतर शिक्षणासाठी आवश्यक सामग्री पुरवली जाते. त्यामुळे विद्यार्थी शिक्षणात कोणतीही अडचण न येता तयारी करू शकतात. मित्रांनो, आता आपण पाहूया या शिष्यवृत्तींसाठी अर्ज करताना कोणते कागदपत्र लागतात. अर्ज करताना काही महत्त्वाचे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे, जे अर्जाची पडताळणी सुलभ करतात आणि पात्रता निश्चित करतात. प्रत्येक विद्यार्थ्याने सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक तयार करून ठेवावे, जेणेकरून अर्ज प्रक्रियेत अडचण येणार नाही. सगळ्यात पहिलं म्हणजे ओळखपत्र म्हणजेच ID proof. विद्यार्थ्याने आपला आधार कार्ड, पासपोर्ट किंवा शाळा कॉलेज ID सादर करणे आवश्यक आहे. हे विद्यार्थ्याची ओळख सत्यापित करण्यासाठी वापरले जाते. दुसरं म्हणजे शैक्षणिक प्रमाणपत्रे म्हणजेच अकॅडमिक सर्टिफिकेट्स. मागील शैक्षणिक वर्षाची मार्कशीट, प्रवेश प्रमाणपत्र किंवा इतर शाळा कॉलेज संबंधित कागदपत्रे अर्जासोबत जोडली पाहिजेत. यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामगिरीची पडताळणी करता येते. तिसरं म्हणजे कौटुंबिक उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट. विद्यार्थ्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दर्शविणारे प्रमाणपत्र आवश्यक आहे. यामुळे SBIला विद्यार्थ्यांच्या आर्थिक गरजेची खात्री करता येते आणि योग्य अर्जदार निवडता येतात. इतर आवश्यक कागदपत्रे पाहूया. बँक अकाउंट तपशील, पासपोर्ट साइज फोटो, स्वाक्षरी आणि काही प्रकरणामध्ये रहिवासी प्रमाणपत्र देखील अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. सर्व कागदपत्रे डिजिटल स्वरूपात किंवा PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करण्याची सोय केली जाते. मित्रांनो, आता आपण अर्ज प्रक्रिया पाहूया. SBI Platinum Jubilee Asha स्कॉलरशिपसाठी अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. अर्ज भरताना अधिकृत वेबसाईट sbischolarship.co.in वापरावी लागते. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, तुम्ही तिथं जाऊन अर्ज करू शकता. विद्यार्थी वेबसाईटवर जाऊन अप्लाय नाव किंवा रजिस्टर पर्याय निवडून नोंदणी करू शकतात. अर्जामध्ये विद्यार्थ्यांनी वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, कौटुंबिक उत्पन्न, बँक तपशील, संपर्क क्रमांक आणि ईमेल ID भरला पाहिजे. सर्व माहिती अचूक आणि खरी भरल्याची खात्री करणे फार महत्त्वाचे आहे, अन्यथा अर्ज रद्द होऊ शकतो. सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक आहे. यात शैक्षणिक प्रमाणपत्रे, आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, बँक तपशील, पासपोर्ट साइज फोटो आणि स्वाक्षरी यांचा समावेश आहे. कागदपत्रे SBIने दिलेल्या फॉर्मॅटमध्ये अपलोड करणे गरजेचे आहे. अर्ज सबमिट केल्यावर विद्यार्थ्याला पुष्टी ईमेल, SMS मिळते. त्यानंतर SBI अर्जाची पडताळणी करते आणि योग्य अर्जदारांची यादी तयार करते. विद्यार्थ्यांना त्यांच्या अर्जाची स्थिती ऑनलाइन लॉगिनद्वारे तपासता येते. पडताळणीनंतर पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्यामुळे विद्यार्थ्यांना फी, पुस्तके, नोट्स आणि इतर शैक्षणिक खर्चासाठी आर्थिक मदत लगेच मिळते आणि त्यांचा शिक्षणाचा प्रवास सुरळीत चालतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, शिष्यवृत्ती अर्ज करण्याची अंतिम तारीख 15 नोव्हेंबर 2025 आहे. ही तारीख येण्यापूर्वी अर्ज पूर्ण भरणे फार महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आता आपण या योजनेची निवड प्रक्रिया कशी असते ते पाहूया. SBI Platinum Jubilee Asha स्कॉलरशिपसाठी अर्ज सबमिट केल्यानंतर सर्व अर्जाची सखोल पडताळणी केली जाते. या प्रक्रियेत विद्यार्थ्यांनी दिलेली वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती आणि कौटुंबिक उत्पन्न तपासले जाते, जेणेकरून अर्ज पूर्णपणे खरी आणि पात्र आहे याची खात्री करता येते. त्यानंतर अर्जदारांची शैक्षणिक गुणवत्ता आणि गुणांची तपासणी केली जाते. मागील वर्षाच्या मार्कशीट, परीक्षा निकाल आणि शैक्षणिक कामगिरीवर आधारित अर्जदारांचे मूल्यांकन केले जाते. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्राधान्य दिले जाते. अर्जदारांची आर्थिक गरज देखील विचारात घेतली जाते. गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना प्राथमिकता दिली जाते, जेणेकरून शिष्यवृत्ती खरी गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल. काही तांत्रिक किंवा अर्ज प्रक्रियेसंबंधी समस्यांसाठी SBI phone हेल्पलाइन नंबर देखील उपलब्ध करून देते. विद्यार्थी या नंबरवर कॉल करून आपली शंका सोडवू शकतात. संपूर्ण अर्ज प्रक्रिया सुरक्षित आणि सोपी करण्यासाठी विद्यार्थ्यांनी हेल्पलाईनचा योग्य वापर करावा. यामुळे अर्ज योग्यरित्या सबमिट होतो आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या शिष्यवृत्तीची स्थिती त्वरित माहिती मिळते. मित्रांनो, आता आपण SBI scholarship हेल्पलाइन पाहूया. अर्ज करताना किंवा अर्जाची पडताळणी करताना काही अडचणी आल्यास विद्यार्थी SBI scholarship हेल्पलाइन किंवा अधिकृत संपर्क माध्यमांचा वापर करू शकतात. हे विद्यार्थ्यांना अर्ज प्रक्रियेत मार्गदर्शन आणि तांत्रिक मदत पुरवते.
अधिकृत वेबसाईटवर FAQ म्हणजेच फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स विभाग उपलब्ध आहे. येथे अर्ज संबंधित सर्व सामान्य प्रश्नांची सोपी उत्तरे दिली आहेत, जे विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक ठरतात. विद्यार्थी ईमेल IDद्वारे संपर्क करू शकतात. अर्जासंबंधित किंवा कागदपत्रांसंबंधित प्रश्नांसाठी ईमेल ID उपलब्ध आहे. ईमेल IDद्वारे विद्यार्थ्यांना त्वरित मार्गदर्शन मिळू शकते. ईमेल ID आहे support@sbischolarship.co.in. मित्रांनो, ही ईमेल ID मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. मित्रांनो, आता आपण याचा निष्कर्ष पाहूया. SBI Platinum Jubilee Asha Scholarship ही योजना विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्णसंधी आहे. ती आर्थिकदृष्ट्या दुर्बल पण शैक्षणिकदृष्ट्या गुणवान विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आवश्यक मदत पुरवते, ज्यामुळे त्यांचा शिक्षण प्रवास सुरळीत होतो. SBI Platinum Jubilee Asha Scholarship विद्यार्थ्यांच्या मेहनतीला प्रोत्साहन देते. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्राधान्य दिले जाते, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि पुढील शिक्षणासाठी प्रेरणा मिळते. ही योजना विद्यार्थ्यांच्या कौटुंबिक आर्थिक दबावाला कमी करते. आर्थिक अडचणींमुळे शिक्षण सोडावे लागणाऱ्या विद्यार्थ्यांनाही मदत करते, ज्यामुळे विद्यार्थी अधिक आत्मविश्वासी बनतात. SBI Platinum Jubilee Asha Scholarship ही योजना सर्व भारतीय विद्यार्थ्यांसाठी खुली आहे आणि ती गरजू, मेहनती आणि गुणवान विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी संधी आहे, आर्थिक मदत आणि प्रेरणा देते. ही शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांच्या शिक्षण प्रवासात मार्गदर्शन करते आणि त्यांना यशस्वी भविष्यासाठी तयार करते.
मित्रांनो, 15 नोव्हेंबर यायच्या आधी तुम्ही हे फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.